नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता 2-3 दिवस म्हणजे 29 एप्रिल, 30 एप्रिल आणि 1 आणि 2 मे पर्यंत राज्यात थोडी उष्णतेची लाट येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. 44-45 अंशापर्यंत राज्यातला पारा जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे आणि योगायोगानं पश्चिम महाराष्ट्रातलेच कांदे काढणे चालू आहे, म्हणून त्यांनी काय करायचं, 2 तारखेपर्यंत तुम्ही कांदे काढा आणि झाकून ठेवा, कारण की 3-4च्या नंतर राज्यात वातावरण खराबच होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक.